सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता साक्षीला पुन्हा त्या फायनान्सरचा फोन येतो आणि तो त्याचे साईटवरचे काम आता साक्षीला बंद करणार असल्याचे सांगतो. ते ऐकताच धडका भरून साक्षी म्हणते की अहो सर, तुम्ही असं करू नका प्लीज. तुम्ही जर आमचं असं साईटवरचं काम बंद केलं तर आमच्याकडे पैसे कसे येतील आणि आमचं कसं पोट भरणार? तेव्हा लगेचच फायनान्सर म्हणतो की आमचं म्हणजे कुणाचं ग, तुझा बाप तर तिकडे जेलमध्ये आहे. फायनान्सर म्हणतो की जे काही करायचंय ना आता तुला करायचंय साक्षी, आणि मला वाटतंय की तुला ते नाही झेपणार. साक्षी म्हणते की मी प्रयत्न करते, मी कमी पडते मला माहिती आहे, पण आमचं हे कन्स्ट्रक्शन पूर्ण झालं ना की मी तुमचे सगळे पैसे देईन. रागाने फायनान्सर म्हणतो की एवढा वेळ नाही आहे माझ्यावर आणि आता रस्त्यावरती आणावंच लागेल साक्षी शिकरे. आणि लगेच रागाने फायनान्सर फोन कट करतो. तेव्हा साक्षीला राग येऊन साक्षी म्हणते की हे जे काही होतंय ते फक्त अर्जुन सुभेदारमुळे होतंय. तर अर्जुनने अण्णाला जेलमध्ये टाकलं आणि माझं सगळं आयुष्यच बदलून टाकलं आणि मला रस्त्यावरती आणलं ते फक्त या अर्जुनने. मी तुला शांतपणे तेव्हा जगू देणार नाही अर्जुन सुभेदार, असे आता साक्षी स्वतःशी निश्चय करते. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये बेडरूम व्यवस्थित करत असतात. तर आता कपाटातून अर्जुन हा उशी घेऊन तो सायलीकडे देतो आणि आपल्याला 15 मिनिटाच्या डिनर डेटला नेऊन आता सायलीने कसे आपल्याला पाणी पुरी, पावभाजी, उसाचा रस सर्व काही खाऊ घातले हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर आता सायली अर्जुनकडे बघत म्हणते, काय हो काय झालंय, तुम्ही असे हसताय काय? अर्जुन म्हणतो की तुम्ही आज 15 मिनिटाच्या डेटमध्ये मला दिवसभराचा सगळा आनंद दिलाय आणि मोठी ट्रिकसुद्धा दिली. सायली म्हणते की बरं चला आता तेच तेच आठवू नका, जागरण होईल आणि उशीर होईल सकाळी उठायला, झोपा लवकर. तर आता सायलीसुद्धा झोपी जाऊ लागते. एवढ्यात सायलीची पाठ दुखू लागते. इकडे आता रात्र झाल्यानंतर साक्षी ही महिपतची भेट घेते आणि जेलमध्ये असलेल्या महिपतला आता त्या फायनान्सरने साक्षीला त्रास दिल्याचे समजताच महिपत म्हणतो की तू हे फायनान्सरचं लफडं अगोदरच मला का नाही सांगितलं आणि पार त्या अर्जुन सुभेदाराच्या घरापर्यंत जाऊन पोहोचली. साक्षी म्हणते की कधी सांगणार होते मी आणि कशी सांगणार होते, तो गडकरी माझ्यासोबत माझ्या डोक्यावर बसलाय. तर आता साक्षी म्हणते की इथे तर मी आत्ता कसे तरी आली आणि मला आता काय करावं ते सुचेनासं झालंय. त्या अर्जुनला गडकरीला काहीतरी सांगायचंय. विचार करत साक्षी म्हणते की विलासच्या मर्डर केसबद्दल तर नाही सांगायचं ना त्याला. तेव्हा लगेचच महिपत म्हणतो नाही, तसं जर असतं तर त्या अर्जुन सुभेदाराने तुझ्या पायाखालची जमीनच सरकवलेली असती. तसं जर असतं तर तो पोलिसात अगोदरच गेला असता, पण तसं काही नाही आहे असं मला वाटतंय आणि त्याने त्याच वेळेस आपल्यावर वार केला असता. साक्षी म्हणते मला त्याचीच तर भीती वाटते. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की तुला भीती वाटते तर मग त्या रियुनियनमध्ये गेलीच कशाला?
महिपत म्हणतो की तू तिथे गेली आणि जर कोण तो मुलगा त्याने तुझ्यामुळे जीव दिला असं तुला तिथे ओळखून कुणाच्या तरी डोक्यात विचार आला असता तर काय केलं असतं तू? साक्षी म्हणते की तसं काही नाही हो, मी तिथे गेले ना मला कोणी ओळखलंच नाही आणि एकाने जरी मला गुंडाळण्याचा प्रयत्न केला ना तरी त्याला मी व्यवस्थित गुंडाळलं. तर आता लगेचच महिपत म्हणतो की फार खात्रीत राहू नको साक्षी. महिपत म्हणतो की साक्षी, नशीब कधी बदलतं ना सांगता येत नाही आणि त्यात तुझ्या पदराला तो गडकरी बांधलेला आहे, त्याला जर काही कळलं तर. तर आता साक्षी म्हणते की त्या गडकरीचं काय करावं तेच मला काही कळत नाही. तर लगेच महिपत म्हणतो की कायमचा त्याला बांधून टाक. तेव्हा साक्षी म्हणते काय बोलताय अण्णा? महिपत म्हणतो की मित्राचा जर नवरा झाला ना तर हातातली ताकद संपते. तर आता लगेच साक्षी म्हणते काय बोलताय अण्णा तुम्ही, मी लग्न करू त्याच्याशी? तेव्हा महिपत म्हणतो की लग्न कर असं तुला कोण सांगतंय? 100 बोटाची ताकद एका अंगठीमध्ये असते, तेव्हा फक्त साखरपुडा उरकून टाक. एकदा का साखरपुडा केला तर मग तो गडकरी त्या अर्जुनच्या विरोधात आणि तुझ्या बाजूने उभा राहायला एका पायावरती तयार राहील. हसतच खुश होत साक्षी म्हणते की वा अण्णा, काय ब्रिलियंट आयडिया आहे, साखरपुडा केला तर आपला फायदाच फायदा. तर आता महिपतसुद्धा खुश झालेला असतो. इकडे आता अर्जुन झोपलेला असताना सायलीला मात्र पाठीमुळे झोप येत नसते आणि सायली इकडच्या कुशीवरून तिकडे होत असते. सायलीच्या पाठीला खरचटलेलं असतं. ताबडतोब आता सायली उठून कपाटातून हळूच ऑइंटमेंट काढते आणि तो आपल्या पाठीला लावू लागते, पण सायलीचा काही हात पोहोचत नसतो. तेवढ्यात आता इकडे अर्जुनला जाग येते आणि अर्जुन हा सायलीला मलम लावताना बघतो, पण सायलीचा हात पोहोचत नसतो. ते बघताच आता अर्जुन हा उठून सायलीच्या पाठीमागे येतो आणि सायलीच्या हातावर तो मलम आपल्या हातात घेऊ लागतो. तर आता सायली पटकन तिचे केस पाठीवरती ठेवते आणि तिचा हात बाजूला करते. त्यानंतर प्रेमाने तो मलम घेत आता अर्जुन तो मलम सायलीच्या त्या पाठीवरती लावत लागतो. तर सायलीला खूप हायसे वाटत असते. त्यानंतर मलम लावताच अर्जुन म्हणतो आता बरं वाटतंय का? तर सायली मान हलवते. अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला पेनगार्ड देतोय, त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागेल. तर आता पेनगार्डची गोळी देऊन अर्जुन सायलीला पाणी देतो आणि सायली ती गोळी घेते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली दोघेही झोपतात. तर प्रेमाने अर्जुन आता सायलीकडे बघू लागतो. इकडे आता साक्षी आणि चैतन्य रात्री झोपलेले असताना साक्षी नाटक करत म्हणते की चैतन्य मला सोडून जाऊ नको, जाऊ नको. तर पटकन चैतन्याला जाग येते आणि चैतन्य लाईट ऑन करतो आणि म्हणतो काय झालं साक्षी? तेव्हा चैतन्य म्हणतो की काही भयानक स्वप्न बघितलं का? तर साक्षी म्हणते thanks, हे स्वप्न होतं का? आणि प्रेमाने तिच्या दोन्ही हाताने आता साक्षी ही चैतन्याचा चेहरा धरते. साक्षी म्हणते की चैतन्य thanks, तू इथे माझ्यासोबत आहे आणि मला खूप भयानक स्वप्न पडलं की तू मला सोडून चाललाय म्हणून. असं तर चैतन्य म्हणतो की अगं काय वेडेपणा आहे, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही साक्षी, तू शांत हो. तर आता साक्षी म्हणते की सगळेच जण माझ्यावर संशय घेतात रे, अण्णांना अटक झाल्यापासून सगळ्यांना असं वाटतं की मी सुद्धा क्रिमिनल आहे. तर आता साक्षी म्हणते की बघ ना, तुझी सक्की जरी नसली तरी सुभेदारांची तुझी जवळची फॅमिली आहे, उद्या ते जर म्हटले की साक्षी क्रिमिनल आहे, तिला सोडून दे, तर तुम्हाला सोडून देशील चैतन्य आणि त्यांच्याकडे जाशील. तर आता लगेच चैतन्य साक्षीला शांत करत म्हणतो की ही सुभेदार फॅमिली कोण आली आणि मी तुला कधीही सोडून जाणार नाही आणि तुला सोडून देण्यासाठी मला कोणी बोलणारही नाही. तर आता चैतन्य म्हणतो की ना, आपलं हे नातं असंच असणार आहे आणि असंच राहील, तू शांत हो. तेव्हा साक्षी म्हणते की पण लोकांना दिसणारं असं आपलं कोणतं नातं आहे चैतन्य? साक्षी म्हणते की असं कुठलंही नातं आपल्यात नाही आहे, आपण फक्त मनाने एकत्र आहोत. साक्षी म्हणते की आपलं लग्नही झालं नाही आणि आपला साखरपुडाही झालेला नाही, तेव्हा आपल्यातलं हे नातं कोण मानणार? तर आता लगेच चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, अण्णा जेलमध्ये असताना आपण लग्न करणं म्हणजे? तर लगेचच साक्षी म्हणते बरोबर आहे चैतन्य तुझं. तर आता साक्षी म्हणते बरोबर आहे चैतन्य तुझं, आपण लग्न नाही करू शकत, पण एक गोष्ट लक्षात आली का तुझ्या चैतन्य, आपण एंगेजमेंट तर करू शकतो ना? साक्षी म्हणते की आपण एक काम करू, आपण एंगेजमेंट करून मोकळं होऊया. तर चैतन्य म्हणतो काय साक्षी, एवढी घाई का करतेस? तर आता साक्षी म्हणते नाही करायची का चैतन्य तुला माझ्यासोबत एंगेजमेंट? मला आता कळलंय की तुला एंगेजमेंटच करायची नाहीये. पटकन आता साक्षी कपाट उघडते आणि कपाटातून गोळ्याची डबी काढून ती बाटलीतली एक गोळी लगेच तोंडात घालते. तर चैतन्य म्हणतो काय करते साक्षी, कसल्या गोळ्या खातेस? तेव्हा साक्षी म्हणते की शांत होण्याच्या गोळ्या आहेत चैतन्य, मला धड झोपही शांत लागत नाही. त्यानंतर चैतन्य म्हणतो की साक्षी तुला त्रास होतोय हे तुम्हाला एका शब्दानेही सांगितलं नाही. साक्षी म्हणते काय सांगणार होते चैतन्य मी, माझी ही एक्सायटिंग त्याने शांत होऊ शकते ज्या वेळेस आपल्या नात्याला काहीतरी नाव मिळेल. तर लगेच साक्षी म्हणते की तू तर साधी माझ्यासोबत एंगेजमेंटसुद्धा करायला तयार नाही आहे. तेवढ्यात चैतन्य म्हणतो करूयात एंगेजमेंट. ते ऐकून आता साक्षी खूप खुश होते. तर आता चैतन्य म्हणतो हो आपण साखरपुडा करूयात. तर लगेच चैतन्यकडे बघत साक्षी म्हणते खरंचच चैतन्य, आपण मोठी एंगेजमेंट नाही करायची, आपण आपल्या जवळच्या माणसांनाच बोलावू. तर आता चैतन्य म्हणतो की जवळची माणसं? तर साक्षी म्हणते हो. तेव्हा आता आपण एकमेकांच्या जवळ आहोत हे बघण्यासाठी जवळची माणसेसुद्धा उरली नाहीत साक्षी आपल्याकडे, आणि जी उरली ना त्यांना आपण बोलू शकत नाही. तर साक्षी म्हणते की मी बोलू शकते ना त्यांच्यासोबत, म्हणजे सुभेदार फॅमिली ना. साक्षी म्हणते मी बोलेल ना त्यांच्याशी, ते जे काही बोलतील ते सगळं मी ऐकून घेईल. तर चैतन्य म्हणतो नाही साक्षी, मी तुला तिकडे जाऊ देणार नाही आणि तुझा अपमान होऊ देणार नाही. तर चैतन्य म्हणतो तुझ्यासाठी मी त्यांच्याकडे जाऊन बोलेल. तर लगेच साक्षी म्हणते की तू बोलशील ना, आणि I love you चैतन्य, खरंच तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करते. आणि पटकन आता साक्षी ही चैतन्याला मिठी मारते. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व सुभेदार नाश्ता करत असतात. तर प्रताप म्हणतो की अगं नाश्ता केल्यानंतर सकाळी आपण जेव्हा नाश्ता करतो ना तेव्हा दिवसभर काम करण्याची एनर्जी मिळते, पूर्णाई म्हणते की प्रताप अगदी बरोबर बोलतोय, म्हणूनच आपली कल्पना कुणालाही नाश्ता केल्याशिवाय बाहेर जाऊ देत नाही. तेवढ्यात दरवाजात चैतन्य येतो तर चैतन्याला बघतात सर्वजण चैतन्यकडे मिश्किल नजरेने बघू लागतात. तर कल्पना म्हणते येणारे चैतन्य. चैतन्य आतमध्ये येतो. अस्मिता म्हणते की एकटाच आलास का चैतन्य? आजकाल हल्ली तू एकटा कुठे फिरत नाहीस म्हणून म्हटले. पूर्णाई म्हणते अस्मिता जरा थांबशील का आणि ये बरं चैतन्य, ये बस नाश्ता कर. चैतन्य म्हणतो की नाही नको, खरं तर मी काहीतरी सांगायला आलोय. तर अर्जुन चैतन्यकडे बघतो. पूर्णाई म्हणते की अरे परकासारखं का बोलतोस, खाता खाता बोल, ये इकडे. तर लगेच चैतन्य म्हणतो नाही पूर्णाजी. चैतन्य म्हणतो की नाही तेवढा वेळ नाहीये, लगेच निघायला हवं. तर पूर्णाई प्रताप एकमेकांकडे बघतात. प्रताप लगेच चैतन्यकडे बघत म्हणतो चैतन्य काय झालंय तुला आणि काय बोलायचंय? चैतन्य म्हणतो की प्रताप काका, कल्पना मावशी, पूर्णाजी, मला जेव्हापासून आठवतं ना तेव्हापासून तुम्ही माझी फॅमिली आहात. दर वाढदिवसाला केक घेऊन येणारे माझ्यासाठी प्रताप काका होते. माझ्या कॉलेजला जाण्याच्या वेळेस पाय फ्रॅक्चर झाला तर कल्पना मावशीने माझी काळजी घेतली. मी जेव्हा तापाने फणफणत असायचो तेव्हा पूर्णाजीने मला औषध दिलं. तेव्हा आता मला असं वाटतंय की मी माझ्या आयुष्यातल्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय आणि तो प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय यशस्वी होणार नाही. तेव्हा प्रताप, पूर्णाई सर्वजण एकमेकांकडे बघू लागतात. तर लगेचच कल्पना म्हणते की चैतन्य तू कशाबद्दल बोलतोय? तेव्हा चैतन्य म्हणतो मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. ते शब्द ऐकताच प्रताप, कल्पना, पूर्णाजी, अस्मिता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. सर्वजण चैतन्यकडे बघून सर्वांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. तर इकडे आता साक्षी ही चैतन्याला म्हणते की चैतन्य, अर्जुन आणि सायली आयडियल कपल आहेत. तर लगेचच चैतन्य म्हणतो आयडियल कपल? चैतन्य म्हणतो की अर्जुन आणि सायली आयडियल तर काय, खरे कपलसुद्धा नाही आहेत, त्यांनी केलेलं फक्त एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. ते ऐकून आता साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता विचार करत अर्जुन म्हणतो की मी असं बघितलं की काही क्रिमिनल त्यांच्या क्रिमिनलचे पुरावे कधीच नष्ट करत नाहीत, कारण त्या क्राईमच्या आठवणींनी त्यांच्या युगोला पोस्ट मिळतो. तर सायली म्हणते की हे जर साक्षीच्या बाबतीत असलं तर मग ते पुरावे आपल्याला कुठे मिळतील? तर अर्जुन म्हणतो त्यासाठी आपल्याला साक्षीच्या घरीच जावं लागेल. तर आता साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी अर्जुन आणि सायली कसे साक्षीच्या घरी येऊन धाड टाकतात आणि साक्षीनेच विलासचा खून केल्याचे सत्य आता बाहेर काढून आता चैतन्यसमोर खरे सत्य आणून अर्जुन आणि चैतन्य साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.